नमस्कार. सायलीने आता अर्जुनच्या नावाची मेहंदी तिच्या हातावर काढलेली असते आणि ती खूपच रंगलेली असते. ते बघून सायली खूपच खुश असते आणि ती कुसुमला म्हणते, कुसुमताई बघ ना, माझ्या हातावरची मेहंदी किती सुंदर रंगलेली आहे. त्यावर कुसुम म्हणते, हो ना, अर्जुनचं तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे म्हणून ती रंगली आहे. आता सायली म्हणते, कुसुमताई मला ना त्यांना भेटायचं आहे. त्यावर कुसुम म्हणते, ते आता कसं शक्य आहे? तर इकडे प्रियाच्या सुद्धा हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी काढलेली असते. प्रिया नटून थटून खाली येते आणि अस्मिता अस्मिता अशी ओरडत ओरडू लागते. त्यावेळी अस्मिता बाहेर येते आणि म्हणते, काय झालं प्रिया, कशाला ओरडतेस? त्यानंतर प्रिया म्हणते, बघ ना, माझ्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी काढलेली आहे. आणि ती प्रिया आपले हात अस्मिताला दाखवते. अस्मिता अस्मिता हात बघते आणि तिला शॉक बसतो, कारण प्रियाच्या हातावर काहीच नसतं. अस्मिता प्रियाला म्हणते, काय, कुठे मेहंदी काढले? त्यावर प्रिया म्हणते, हे बघ ना, हातावर काढले. त्यानंतर प्रिया स्वतःचे हात बघते तर हातावर कोणत्याही प्रकारची मेहंदी नसते. ते बघितल्यावर प्रियाला राग येतो आणि प्रिया म्हणते, त्या विद्याने नेमकं केलं काय? माझ्या हातावर मेहंदी काढली की मजाक केली? आणि प्रियाला प्रिया ही विद्याला बोलवते आणि विद्याला म्हणते, काय केलंस तू? आणि विद्याच्या कानाखाली मारते. विद्याला खूपच राग येतो. विद्या तिथला रागारागात निघून जाते. विद्या तिकडनं निघून जाते, डायरेक्ट सायलीकडे येते आणि सायलीला सगळा घडला प्रकार सांगते. त्यानंतर सायली म्हणते, असं केलं का तिने? आता तिला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. आता सायली ही प्रियाला कसा धडा शिकवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.